राज्यात लोकसभेनंतर शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांची रणधुमाळी पाहायला मिळत आहे कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अत्यंत झाल्याचं पाहायला मिळत आहे शिवसेना ठाकरे गट कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढत आहे आज शिवसेना ठाकरे गटाचे रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख किशोर जैन यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वास देखील व्यक्त केला आहे कोकण पदवीधर मतदार संघात लोकांनी ठरवलं यावेळी परिवर्तन करायचं आहे एका मेसेज वर एवढ्या मोठ्या प्रमाणात कोकणातून कार्यकर्ते उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले पदवीधरची निवडणूक शिवसेना जिंकणार आहे ही लोकशाहीची प्रक्रिया आहे अर्ज कोणीही भरू शकतो महायुतीमध्ये देखील भरपूर नावं होती मात्र आज ती नावं कमी झालेली दिसत आहेत निवडणुकीची माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्यानंतर जे शिल्लक राहतील ते खरे उमेदवार महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष या कोकण पदवीधर मतदारसंघात होणार असल्याचा विश्वास किशोर जैन यांनी व्यक्त केला सव्वीस तारखेला मतदान आहे अशा प्रकारे मुंबईमधून पाठिंबा मिळेल कोकण पदवीधरची निवडणुकीसाठी मी उमेदवार उभा आहे आणि तुम्ही बघताय फॉर्म भरताना सगळा जो कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे कोकण पदवीधरमध्ये लोकांनी ठरवलेला आहे की या वेळेला परिवर्तन करायचं आहे आणि तोच जोश आज फॉर्म भरताना कालच्या एका मेसेजमध्ये फक्त मेसेज, मेसेज दिल्यानंतरसुद्धा कोकणातला संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले की पदवीधरची निवडणूक शिवसेना जिंकणार किशोरजी पण महाविकास आघाडीकडून रमेश खीर यांचं नाव समोर येत होतं त्यांनी देखील अर्ज भरलेला आहे आपण ते केमिर्ता देखील अर्ज भरलेला बघा लोकशाहीची प्रक्रिया ही अर्ज कोणी भरू शकतो आता काल परवा मध्ये महायुतीमध्ये पण भरपूर नावं होती आणि आता आज ती नावं कमी झालेली दिसतात त्यांच्यात पण अपक्ष वगैरे वेगवेगळे फॉर्म आले आहेत आणि म्हणून निवडणुकीचं माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्याच्यानंतर जे शिल्लक लागतील ते खरे उमेदवार आणि मी तुम्हाला मी या निमित्ताने सांगतो की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या ठिकाणी या कोकण पदवीधरमध्ये होणार हा विश्वास मला आहे ज्या प्रकारे अभिजित पानसे यांनी माघार घेतली आधीच अर्ज भरायच्या आधीच त्या प्रकारे काँग्रेस नाही बोलणार मी तुम्हाला एकच सांगितलं की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या कोकण पदवीधरमध्ये राहणार आहे पण इथे एक संघर्ष पाहायला मिळाला भाजपचे कार्यकर्ते विरुद्ध तुमचे कार्यकर्ते मोदी विरुद्ध ठाकरे विरुद्ध चालू होत झाली कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्यानंतर या गोष्टी होत असतात परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यानंतर मोदीचा आवाज बंद झाला इथे फक्त उभाटच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा